भाजपाध्यक्ष jpnadda यांना आणखी 6 महिन्याची मुदतवाढ मिळू शकते. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. भाजपाचा संसदीय बोर्ड या निर्णयावर शिक्कामोर्तब करणार आहे. jpnadda यांचा कार्यकाळ 30 जूनला म्हणजे उद्या संपणार आहे. मात्र त्यांना 6 महिन्याची मुदतवाढ मिळू शकते. खरं तर त्यांना मंत्रिमंडळामध्ये थेट केंद्राचं स्थान मिळालं, त्याच्यामुळे आता भाजपाध्यक्षपदावर कोण नेमकं बसणार या संदर्भात चर्चा होती. महाराष्ट्रातले भाजपचे नेते विनोद तावडे यांचं नाव या सगळ्यामध्ये आघाडीवर होतं. मात्र सध्या जी नवीन अपडेट हाती येते त्यानुसार 6 महिन्यांची मुदतवाढ jpnadda यांनाच दिली जाऊ शकते. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून jpnadda यांना भाजप अध्यक्षपदी कायम ठेवलं जाऊ शकतं. आणखी अपडेट्स घेणार आहोत प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, काय नेमकी कारणं असतील jpnadda यांनाच ही 6 महिन्याची मुदतवाढ मिळण्यामागची?
रिद्धी, आपण पाहू शकतो येत्या काळामध्ये महाराष्ट्रासह हरियाणा असेल किंवा इतर 4 राज्यांमधल्या विधानसभा निवडणुका आहेत आणि या महत्वाच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत. महाराष्ट्र असेल किंवा हरियाणा असेल, या दोन्ही राज्यांमध्ये भाजप आणि भाजप प्रणित आघाड्यांचं सरकार आहे. त्यामुळे या राज्यातली सत्ता कायम ठेवणं भाजपसमोर आव्हान असणार आहे. या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती अध्यक्ष बदलणं किंवा त्यानंतर नव्या अध्यक्षाची नेमणूक करणं, या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी संघटनात्मक रचना आहे ती डिस्टर्ब होऊ शकते किंवा नवीन अध्यक्ष नवागडी नवं राज्य, या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी भाजपवरील नेतृत्व बदलाबाबत नेतृत्व कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा विचार करते. त्यामुळे विद्यमान अध्यक्षांना पुन्हा एकदा मुदतवाढ दिली जाऊ शकते अशी बातमी समोर येते.
जी ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.